सोळाशेहून जास्त या महान आदिवासी वीरांचं जे काही बलिदान झालं त्या सर्व महानवीरांना या निसर्ग देवतेला आणि सर्व आदिवासी क्रांतिकारकांना आणि सर्व महामानवांना प्रथम मानाचा जय आदिवासी ज्या आदिवासींचा इतिहास या जगासमोर यावा जो आजपर्यंत दडलेला ज्याला इतिहासामध्ये स्थान नाही आमच्या ज्या आदिवासींचे दैवत डॉक्टर गोविंद गारे साहेब डॉक्टर गोविंद गारे साहेबांनी हा इतिहास संपूर्ण सर्वात अगोदर जगासमोर आणला राघोजी भांगरेंचा इतिहास आहे आणि जो काही कोळी महादेव चौथरा त्याला ब्लॅक प्लॅटफॉर्म तोच आदिवासी चौथरा याचा इतिहास जो समोर आणण्याचे काम केले ते डॉक्टर गोविंद गारे साहेबांनी जी सोळाशे पस्तीस ते पंचेचाळीस याचा नेमका कालखंड इतिहासामध्ये नमूद नाही परंतु जून महिन्यामध्ये ही स्वारी झाली होती कारण इथल्या आदिवासींचा हा जो काही कोळवण आहे याची शिव म्हणजे ही शिवनेरी या शिवाजी महाराजांची जी काही ही जन्मभूमी आहे या जन्मभूमीचा हा जो काही शिवनेरी किल्ला आणि जी शिवाई देवी म्हणतो ती शिवाबाई म्हटली जाते ती शिव म्हणजे या कोळवण राज्याची शिव हद जी आपण म्हणतो ती ती हद इथून सुरू होते जी इथून सुरू होते तर इकडे सातारा महाबळेश्वर पासून तर अगदी अरबी समुद्र आणि अरबी समुद्रापासून समुद्रा गुजरात डांग पर्यंत हा संपूर्ण जो काही परिसर आहे याला कोळवण म्हणतात आणि या कोळवण मध्ये सगळ्यात मोठी प्रामुख्याने असलेली जमात म्हणजे महादेव कोळी जी रोखंडी कोळी महादेव आहे त्यानंतर इथे असणारे आमचे ठाकर आदिवासी काकरी वारली कोकणा भिल्ल अंध पावरा मावची या सगळ्यात आदिवासी जमाती या सह्याद्रीमध्ये असणारा हा कोळवांचा भूभाग इथला हा बारा मावळांचा भूभाग म्हटलं जात बारा मावळ म्हणजे काय जो मावळाचा भाग आहे आज त्याला आपण नह्यार म्हणतो मिन्याहर म्हणजे त्या मीना नदीचं जे काही क्षेत्र आहे जे काही खोरं आहे ते मिन्याहर घोड नयर अशी ती वेगवेगळी अशी ती नायर ती बारा मावळ आणि बारापेक्षाही जास्त म्हणजे बावन्न किल्ले असणारा हा जो काही भूभाग आहे त्या बारा मावळांमध्ये असणारा हा बावन्न किल्ल्यांचा जो काही परिसर आहे ही सगळी बावन्न किल्ले आणि त्या किल्ल्यांवरती असणारे सगळे सरदार हे आदिवासी होते कारण हा देश आदिवासींचा इथे प्राचीन काळापासून जे काही वास्तव्य करणारे होते आदिवासी आणि इथल्या त्या आदिवासींचा पारंपरिक हक्क इथे किल्ल्यांवरती होता ते जे काही किल्लेदार होते त्या किल्लेदारही आदिवासीच होते मग सगळ्याच ठिकाणी असं आघळत अगदी सातपुड्यामध्ये म्हटला किंवा गोंडवानामध्ये म्हटला अगदी जिथे भिल्ला असतील गोंड असतील त्याचप्रमाणे इथंही महादेव कोळी ठाकर काकर या सगळ्या त्या त्या क्षेत्रामध्ये असणारे जे काही किल्ले होते त्या त्या किल्ल्यांवरती सगळे किल्लेदार हे आदिवासी होते आणि इथला जो काही प्रमुख हा महाभाग आहे येथील महादेव कोळांचा प्रमुख या सगळ्या किल्ल्यांचा प्रमुख जो काही असायचा तो हा शिवनेरी किल्ला आणि या शिवनेरी किल्ल्याचा जो काही नाईक होता तो या सगळ्या नायकांचा प्रमुख तो सरनाईक आणि तो सरनाईक म्हणजे ठेमारा आणि जे काही इथून संपूर्ण या सगळ्याचीचा कारभार चालवत होता तुम्ही वर जाताना महादेव गोळी चौथर पाहिले जो घुमट आहे तो मी पाहिला असेल पण तुम्ही या वाटेवरून जाताना पुढ एक ईदगाह आहे त्याच्या बाजूला जेव्हा तुम्ही पाय जाता त्यावेळी तुम्हाला एक सगर दिसते सगर ती अशी गोल आहे ती गोल आहे तिला या बाजूनं पायऱ्यावर चढायला त्याच्या समोरासमोर इकडून पायऱ्या चढायला तिकडूनही पायऱ्यावर चढायलाय आणि या पाठीमागूनही म्हणजे चार बाजू आहेत त्या चारही समान बाजूला वर पायऱ्या चढण्यासाठी जी जागा आहे ती जागा त्याला सदर म्हटलं आहे सदर आणि त्या जागेवर कारभार चालत होता महादेव फळांचा कारभार चालत होता ती जमात पंचायत चालत होती जी आदिवासींची पूर्व परंपरागत असणारी जी काही जमात पंचायत आहे तीच आधी राज्यघटनाही घटनेमध्ये जो काही पाचवी अनुसूची क्षेत्र आहे आणि जी काही तुमची पारंपारिक पेसाई आहे ग्रामसभा तिचं रूपांतर त्याच्यात करण्यात आलं ती पारंपरिक ती जमात पंच आहे ही अगदी पूर्वपार परंपरागत चालत आलेली ती त्या ठिकाणी होत होती आणि त्या ठिकाणावरून तुमचा न्याय निवाडा होत होता पूर्वीची जी काही माणसं होती जुनी माणसाची होती आज आम्ही लय शिकलो सवारलो आमचं आम्ही पाहायला लागला आमचं आम्ही काही करेल तुम्हाला काही ना त्या नाही ना, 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 माझा मी पगल माझा मी पगल अशी आमची अवस्था जा झाली मंडळीची जुनी माणसं होती त्या वडीलधार्या माणसांचा जी काय ज्येष्ठ मंडळी असतील त्यांचा शब्द ऐकला जायचा आणि जो न्याय निवाडा व्हायचा तो सुद्धा चुकीचा होत नव्हता जे न्यायदान होत होतं तेही चुकीचं होत नव्हतं ते अगदी योग्य तसं न्यायदान होत होत आणि म्हणून हा न्यायदान करणारा जो पारंपरिक जमातीमधला धार्मिक विधी करणारा ज्याला त्याला तीन कंच बळ आहे आज संविधानामध्ये तुमच्या तो म्हणजे खेळ रगतवान जे ते न्यायनिवाडा करत होते या सगळ्या बावन मावळांचा म्हणजे सगळा हा अगोदर अकोले इगतपुरी जवार मोखाडा अगोदर त्यांच्या त्यांच्या स्तरावरती इथे आपल्या जुन्नरचं जे काही जुन्नरचं क्षेत्र असत इथं कुकडेश्वरला जमात पंचायत होत होती त्या ठिकाणी न्यायनिवाडा होत होता तो जर तिथं न्यायनिवाडा मिटत नसेल तर तो न्यायनिवाडा या ठिकाणी आणला जात होता आणि म्हणून अत्यंत महत्वाची जागा ही शिवनेरी किल्ला आहे आणि त्या ठिकाणी उंचावर बसण्यासाठी आजूबाजूची सगळी जागा आहे त्या ठिकाणी सगळा समाज बसत होता ते पाच पंच बसत होते आणि त्या पाच पंचांच्या पुढे हा सगळा न्यायनिवाडा होत होता हा न्यायनिवाडा मोघाम होत नव्हता त्याच्याशी संबंधित जे माणूस एक एक व्यक्ती तिथून उठून ते सगळं ती सर्रास जी काही घटना घडली आहे तिचा संपूर्ण संदर्भ ते ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला परंतु लक्षात ठेवा काही आदिलशाही असतील निजामशाही असतील बहामणी असेल तर यांना ते राज्य घेता आलं नाही फक्त काय झालंय चौदाशे त्रेचाळीस ला मलिक उल तुजार यांनी एक मुसलमान राजा नेमला परंतु तो फक्त नावाला नेमला होता जी काही सत्ता आणि जे काही शासन चालायचं ते सगळे महादेव कोळीत चालवत होते निजामशाही आली आदिलशाही आली यांनी तशाच पद्धतीने प्रयत्न केला परंतु जे कायम जरी आणि मग तिथून पुढे बंडाला सुरुवात झाली आणि मग या बंडाच आदिल शा, निजाम शाह यांनी सांगितलं की इथे जरी अगदी मुघल बादशाह सांगितलं इथे जरी जरी तुम्ही तुम्ही राज्य केलं किंवा तुमचा सेनापती या ठिकाणी नेमला किंवा तुमचाही जरी राजा नेमला तरी हेच तुम्हाला ती सत्ता करू देणार नाही इथे त्यांची महादेव कोळी ठाकर कातकरी जे काय असतील त्या आदिवासींचीच काय इथं सत्ता चालते आणि म्हणून यांचा विनाश करायचा असेल यांचं राज्य जर ताब्यातून घ्यायचं असेल तर तुम्ही मोठी फौज पाठवा आणि मग ती मोठी फौज शहाजहानने दिल्लीवरून पाठवली आणि रवील्ला खानाच्या नेतृत्वाखाली ही मोठी इथं फौज पाठवली आणि मग ही फौज पाठवल्यानंतर इथं जो काय आपला खेबा रगतवान होता याच्या नेतृत्वात इथे लढाई झाली आदिवासी काटक आहेत शूरवीर आहेत घाबरणारे नाहीत ते इतर वेळी तुम्हाला ऐकणार नाहीत या या मग याचा वेळ कोणती शोधायची तर ती पावसाळ्यामध्ये इथं या शिवनेरी आणि या परिसरात भयंकर पाऊस पडतो आणि मग हा पाऊस या पावसामध्येच यांच्या बरोबर तुम्हाला लढा देता येईल आणि हा लढा द्यायचा असला तर या पावसाळ्यामध्येच तुम्हाला ही लढाई करावी लागेल आणि म्हणून जून मध्ये ही स्वारी झाली आणि मग ह्या जून मधल्या या स्वारीमध्ये जे काही एक दोन महिने युद्ध चालू झालं त्या युद्धामध्ये समोरासमोर लढाई झाली या किल्ल्याच्या आजूबाजूला लढाई झाली किल्ल्यावरही लढाई झाली घनघोर युद्ध झालं परंतु ज्या मुघल बादशाहचं सैन्य होतं ते मोठं अमाप सैन्य होतं पन्नास हजाराहून जास्त सैन्य होतं आणि मग यांच्या पुढं आपल्याला टिकाव लागणं शक्य नव्हतं तरीही निकराने लढले सगळे आणि मग शेवटी काय झालं आपण कमी पडलो आपले सैन्य कमी पडले पण आम्ही कधी दगमगलो नाही सगळे त्या सगळ्या त्या सैन्यांच्या पुढे निकराने लढले त्यांची मुटकी उडवण्यात आली त्यांचा शिरकार करण्यात आलं आणि या ठिकाणी सामूहिक शिरकाम झालं ते या सगळ्या गावागावांमधून महादेव पकडून नेलं जात होतं आणि जो काही चौथा राज आहे तुम्हाला जो काही घुमट दिसतोय त्या घुमटाच्या पाठीमाग परत एक चौकोनी जागा आहे परत एक छोटासा चौथा की यांनी परत कधी बंड करू नये यांना कायमची भीती कायमची हे कुसूर गावामध्ये महादेव कोळी होते हा जुन्नरचा जो काही परिसर आहे ह्या जुन्नरच्या ह्या सगळ्या जे काही शहर आहे या शहरामध्ये सगळे महादेव कोळी होते हे थमार गाव जे आहे ते धामनखेल गाव आहे आज तिथे चार पाच घरच राहिलेले आहेत म्हणजे त्यांचा सगळा निर्वंश करण्यात आला त्यांचा वंश सगळा संपवण्यात आला ते धामनखेल गाव तिथे चार पाच असणारी रगतवानांची घरं आणि हे शिरकाण मनसर पासून झालेलं आहे हे फक्त तुमच्या जुन्नर परिसरात नाही मनसर मधले महादेव कोळी आणले गेले कापण्यासाठी या ठिकाणी मनसर पासून तर खोडेगाव पर्यंतचे जो काही तुम्हाला शिलोंगी पर्यंत जो भाग दिसतो तिथपर्यंतचा हा संपूर्ण भूभाग आहे या सगळ्या परिसरातले महादेव कुळे आणून त्यांचं इथं सामूहिक शिरकान करण्यात आलं आणि मग त्याच्यावरती तो चबूतरा बांधण्यात आलेला आहे याचा नेमका सोळाशे सुद्धा आकडा नाही रेकॉर्ड मी फक्त आपल्याला सोळाशे आहे तर दोन तीन हजार चार पाच हजार किती असेल त्याचं काही प्रमाण नाही कारण त्या फक्त जो तुमचा बांधला साडे सोळाशेहून जास्त टाकले बाकीचे तुम्ही आज जर त्या शिवनेरी किल्ल्याचं चा बांधकाम चालू असताना पाहिलं असेल तर त्या आजूबाजूच्या सगळ्या परिसरामध्ये जी काही माणसांची ज्या सांगाड्या सापडले तिथंही कुंडकी सापडलेली आहेत जे किल्ल्याचं बांधकाम चालू असताना बरेच आमचे बांधव मजुरीला होते ते सगळ्यांना माहिती आहे हा विषय म्हणजे फक्त त्या जागेवरच नाही तर त्या आजूबाजूच्या सगळ्या ह्या किल्ल्यावरची सगळी तुम्हाला आज सांगाडे मृतदेह सगळे सापडतात सगळी हळ सापडतात म्हणजे हा जेवढा मोठा इतिहास आहे आणि म्हणून या क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं पण ज्यांचं पुढे कधी झुकले नाहीत आणि म्हणून हा जो काही चौथ्याचा अगदी शहाजहान सुद्धा चकित झाला आणि याला सुद्धा ती कदर करावी लागली की या सूरवीरांचं बलिदान एवढं दिलेलं आहे त्या बलिदानाच्या स्मृती अभियुक्त त्याचा अपमान करता कामा नये त्या शिरांचा या इतिहासाबरोबरच सतराशे ची घटना आहे ची घटना हा जो काही या आजूबाजू मला जे ओतूर गाव आहे त्या ओतूर गावचे पोली, पोलीस पोलीस पाटील त्यावेळी पटेल म्हणायचे पाटील म्हणायचे तर ते संताची शेळकंदे संताजी शेळकंदे होते पाटील आणि तिथ एक जमिनीवरूनच वाद झाला होता तो वाद कलेक्टर पर्यंत गेला आणि कलेक्टरनी आदिवासींच्या विरोधात निर्णय दिला तो चुकीचा होता तरी सुद्धा कलेक्टरांकडून निर्णय घ्या आणि त्या ठिकाणी रुपांतर झालं आणि मग नाना फडणवीस पेशव्यांच्या काळातली घटना आहे ती नाना फडणवीस यांनी इथं या महादेव कोळ्यांना मारण्यासाठी सैन्य पाठवले आणि मग त्या ओतूर आणि या परिसरामध्ये ती लढाई झाली त्यावेळेचे राजूरचे जावजी बांबळे होते जे आज आपण म्हणतो बांबळ्याचे राजूर ते जावजी बांबळ्यावरून पडलेले आहे त्या जावजी बांबळे इथे आले लढण्यासाठी बरेच दिवस इथं लढाई चालू झाली शेवटी जे काही पेशव्यांना सैन्य बाहेर काढावं लागलं पण त्याच्यामध्ये पाच या पाटील आणि या सगळ्या महत्त्वाच्या सरदारांना पकडलं गेलं आणि मग या सरदारांना पकडलं आणि मग यांनी या शिवनेरी किल्ल्याचा जो काही ते आपला टोक आहे लोट करण्यात आला ते फाच वीर संताजी शेळकंधे त्यानंतर कोकाटे पाटील आणि अशी ही जी पाच मंडळी आहेत यांना कडे लोट करून खाली सोडून देण्यात लोटण्यात आलं आणि मग त्यांचा जो काय मृतदेह खाली आले त्यांचे त्यामुळे त्या मृतदेह लोटायचे कसे तर त्या पोत्यामध्ये सगळे त्यांचा हात पाय बांधले जायचे आणि मग कडे लोट केला जायचा म्हणजे त्याचे अवयव इकडे तिकडे पडून आहेत त्याचा अवमान होऊ नये म्हणून तशा पद्धतीने पंचलिंग मंदिर आहे ते पाच हिर आहेत पाच जे जे काही आहे आपण आदिवासींचा राजा म्हणतो ते पाच हिरांचे ठाणक म्हणजे ते आहे तुम्ही आतमध्ये त्या पिंडीच्या तिथे जाऊन पाहिलं तर त्या पाच हिरांचं तुम्हाला पाच असं पाच दगडांसारखं तुम्हाला भाग दिसतील त्यांच्या ज्या काही समाधी आहेत त्याही बाजूला केलेल्या होत्या म्हणजे हा इतिहास लक्षात आलं पाहिजे ज्या बाळाजी महादेव यांनी हे मंदिर बांधलेलं आहे बाळाजी महादेव पेशव्यांनी आदेश दिला होता हे सतराशे सत्याऐंशी मध्ये सतराशे सत्याऐंशी मध्ये म्हणून आमच्या या सगळ्या क्रांतिकारकांचा इतिहास सगळ्या जगासमोर येणं गरजेचं आहे आणि म्हणून या महादेव कोळी चौथऱ्याच्या निमित्तानं या सर्व महामानवांना अभिवादन करतो आणि मला जी काही संधी दिली याच्यावरती बोलण्यासाठी तर जाता जाता एवढेच सांगेल की या शूर क्रांतिकारकाने जसं बलिदान दिलं त्या आमच्या सगळ्या आदिवासी क्रांतिकारकांचं तेच बलिदान आहे सतराशे सहा उठाव झाले इंग्रजांच्या बरोबर लढताना त्या सतराशे सहा मध्ये सतराशे दोन उठाव आदिवासींचे होते आदिवासी घाबरला नाही पण आज मात्र तो मानसिक गुलाम झालाय ज्या शिवाजी महाराजांच्या काळाच्या अगोदर शिवाजी महाराजांच्या काळातही नंतरही कधीच गुलाम झाले नाही इंग्रजांच्या काळात नाही कोणाचे गुलाम झालो नाही पण आज आम्ही मानसिक गुलाम झालोय आणि म्हणून या मानसिक गुलामीतून यायचं असेल तर ते तुम्हाला एक विचार मागावं लागेल आदिवासी म्हणजे कोणती जात बीत वेगळा असं काही नाही मानवता हाच आदिवासींचा धर्म आहे मी वारंवार ते सांगतो काय मंडळींचा गैरसमज होतो बाय आदिवासी म्हणला काय त्या आदिवासींचा वेगळा काहीतरी बाकीची जाती जातींचा वेगळा असा असा काहीच नाही मंडळी कोणताही बांधव असू द्या अगदी त्याच्यामध्ये मुस्लिम ख्रिश्चन जैन मराठा बांधव असा कोणी माणूस तिथून एक आहे मानव तो हाच आदिवासींचा धर्म आहे म्हणून आमच्या दाखल्यावरती हिंदू महादेव कोळी हिंदू ठाकर हिंदू कोकणा असं जे काही निघत आहे ते बंद झालेलं आहे आता सगळं आदिवासींना कोणताच धर्म नाही आम्ही हिंदू नाही मुस्लिम नाही ख्रिश्चन नाही जैन नाही बौद्ध नाही पारसी नाही कोणत्याही धर्माचे नाहीत आम्ही कारण आम्ही जर इथे हिंदू सांगितला हिंदू महादेव कोळी हिंदू ठाकर हिंदू कातकरी वारली आमचा इथला पिंपळवंडीचा भिल्ल काय सांगतो हिंदू भिल्ल आणि तोच भिल्ला आमचा ज्या जळगाव यावल नंदुरबार तिकडे सांगतो तडवीजो मुसल मुसलमान सांगतो मग आमचा मी एक बांधव इथं हिंदू सांगतो एक मुसलमान सांगतो इथले आमचे महादेव कोळी हिंदू सांगतात जवळ पोकड्यातले ख्रिश्चन सांगतात इकडे विदर्भ मराठवाड्यामध्ये काही हिंदू सांगतात काही बौद्ध सांगतात म्हणजे आदिवासी सगळ्याच धर्मांमध्ये आहेत पण नेमका कोणता तुमचा धर्म आणि हे जर तुम्हाला माहिती आहे असेल सुप्रीम कोर्टाने पाच जानेवारी दोन हजार अकरा रोजी निकाल दिलाय ध्यानात ठेवा सगळ्यांनी हे कायम नेऊन ठेवा द रिअल ऑनर ऑफ इंडिया इज देश का मालिक आदिवासी आणि आदिवासींना कोणताही धर्म नाही दहा तीनशे सदुसष्ट पिटिशन क्रमांक कायम ध्यानात ठेवा सुप्रीम कोर्टाने सांगितलंय तुमचं सुप्रीम कोर्ट सांगतंय तुमचे आय एस अधिकारी सांगतात आपले डॉक्टर गोविंदगारे साहेब सांगतात सगळीच मंडळी सांगतात की आम्हाला कोणताही धर्म नाही मग आम्ही धर्माच्या नावाने का भांडणांमध्ये सहभागी होतो धर्माच्या नावाने काय राजकारण करतो म्हणून लक्षात ठेवा आमची एक स्वतंत्र विचार आम्ही या निसर्गाला देव मानणारे आमची वर्षभाई कळमजाई दुर्गुबाई गडदूबाई वाघोबा भैरोबा सतुबाई रानूबाई ह्या निसर्ग देवता आमच्या आम्ही सगळ्या धर्मांचा आदर करतो आमच्यासाठी हिंदू धर्म चांगला आहे मुस्लिम धर्म चांगला आहे ख्रिश्चन सगळ्या धर्म आमच्यासाठी चांगले आहेत आम्ही कोणत्याही धर्माचा अनादर करत नाही पण आम्ही निसर्ग देवतेला पुजतो या जगाने ते सांगितलंय आज या निसर्ग वाचला तर माणूस वाचणार आहे या निसर्ग निसर्गाची विचारधारा आहे याची गरज आज संपूर्ण मानव जातीला आहे तरच मानव जात वाचणार आहे एवढं सांगतो आणि सर्वांना मानाचा जय आदिवासी जय बिरसा जय